सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज जातोय चिपळूणच्या महाराजाचा आणि आज विसर्जन आहे, तर त्यासाठी जातोय. तर बघूया व्हिडिओ कशी होते. बाकी व्हिडिओ कंटिन्यू बघा लास्टपर्यंत आणि काय चुकत असेल तर कमेंटमध्ये नक्की कर सांगा. बाकी भेटूयात तिथे गेल्यानंतर. बाय. तर काही आता समोर आपले गणपती जात आहे, पॉवर हाऊसचे गणपती विसर्जनाला जात आहे. तर बघूया. तर हा I think M S C बीचा गणपती. गणपती होता कुठं पण टाकून ठेवले भैयाने. तर आता सूरज इथे जाऊयात, बघूया बाकी कशी काय होतंय. चला, समोर अंकुश जातोय, अंकुशला माहित नाही मागून मी आहे. बघूया ओळखतोय काय आजपर्यंत. अजून पण भावाला समजलं नाही मागून मागून आरसे कशाला वापरतोस रे अंकुश? पाठी काय चाललंय काय कोणाला माहित नाही. हॉर्न वाजवत जातोय, हॉर्न वाजवत जातोय, त्याला अजून पण माहित नाही बरं मी फाटी फाटी आहे. तर गाईज भरपूर दिवसाने ह्याचा आपल्याला हे झालंय दर्शन. हे थांब, भांडतायत बघ कसे. बांधील की ब्रो, बांधील की, बांधील की, बांधील की आणि टॉप. कुठे गेला होतास रंगायला? रंगायला कुठे गेला होतास?
गणपती विसर्जन.
कधी आज
मग
करून आलास विसर्जन?
तर गाईज, आमचं हे टी शर्ट आहे, तर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या भावाला मोठं करा. बांधील की.
बांधिलकी.
तर काही आता निघालेलो आहे, फोटो काढून झाले, फोटो व्हिडिओ सगळे काढले, तर सगळ्यासोबत फोटो काढले. आता निघालेलो आहे. हाय डॉगी. थोडा सूरज, सोहम, अंकुश, पुष्पक आणि खिकी. हा आमचा ड्रायव्हर अंडो. चला तर काही आता नवसाचा गणपती आहे, नवसाचा गणपती आता बाहेर पडलेला आहे. महाराज गाडी फक्त थांबवतोय.
काय कुठं आहे? लावला काय तिथं कुठेतरी? लावला नाही.
पब्लिक पब्लिक आपला तर राजा आहे चिपळूणचा महाराजा. फोटो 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 घेऊया, फोटो घेऊया आपण त्याच्यासाठी. भाई पब्लिक पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक म्हणजे भरपूरच आले यार. आगमनाला ना पाऊस होता म्हणून आता आले विसर्जनला पब्लिक आहे. लय पब्लिक आले. I think हा चिपळूणच्या महाराजाकडनं हार आहे ना हा गणपतीला. हा अंकुश,
जय सो काय असं घेतलाय तर गाईस हा माणसं इथे जमलीत. संस्कृती बघा.
खतरनाक गर्दी आहे, खतरनाक एकदम. दोन्ही गणपती एकसाथ आले तिथं. वारकरी संप्रदाय,
भेटला भेटला
बेफाट गर्दी आहे. दोन्ही गणपतीची गर्दी एकदाच झाली.
का घे
चिपळूणचा महाराजा
तो power bank plus mobile, power bank plus power bank plus.
फुल जोश मध्ये एकदम. चिपळूणचा महाराजा निघालेला आहे. आता जातोय खिर्डीमध्ये, पाडला गाडी बंद. खिर्डीमध्ये जातोय विसर्जनाला. खिर्डी सोडला आपल्याला. काय करतोयस काय करतोयस अरे काय उडवा उडवी करतोय काय? आता खिर्डीमध्ये आलोय हा, तर काय आता पुढे जातोय. अरे फ्लॅश नाही लागला. तर आता काय जातोय आपण, कुठे जातोय?
खेरडी.
खेरडी मध्ये वरची खेरडी आली आता.
पण खेरडीचा महाराजा आहे.
आता काहीच वरच्या खेरडीत आलेलो आहे.
खेरडीचा महाराजा कुठं आहे?
खेरडीचा महाराजा वरती आहे, इथं पुढे वरती आहे तो तिथं अजून पुढे अजून.
कुठं? तू ते
हा हा येलो लाईट लागलं तिथे. सोहम बघा.
आता ह्याचा ह्याचा ब्लॉग सुरू झाला.
नाही काय
नाही नाही, हे जर टाकलीस ना ती क्लिप ना ना माझ्या ब्लॉग मध्ये मधीच पडणार.
असं चालू ना,
हं? लावू क्लिप लावू. राशी रिया राशी रिया रिया राशी रिया राशी.
करू काय मी?
मला कट करता येत नाही, मी तसंच टाकतो.
दारू पिया दारू.
तर सगळं फिरून झालेलं आहे
नाही झालंय काय, नाही झालं. तू अजून तिथं जाणार आहेस तेव्हा बोल आमचं सगळं फिरून झालंय. का अंकू?
आमचं, सगळं फिरून झालंय,
नाही नाही, आमचं सगळं भाऊ
आमचं सगळ्यांचं फिरून झालेलं आहे गाईज. आणि आता घरात जातोय.
आम्ही नुसतो असं.
बाकी आता व्हिडिओ एंड करतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला मोठं करा. बाय.